हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि आज ना मीही फार निवांत आहे, कारण आज आहे सॅटरडे. <laughs> व्हिडिओ 2 दिवस लेट पोचतोय तुमच्याकडे, कारण तुम्हाला माहीत आहे एक दिवस मी सुट्टीही घेतली होती व्हिडिओला, त्यात संडेही आला मध्ये, सो त्यामुळे. आणि चला आता इथे पिहूचा टिफिन पॅक आहे. आरोहीला सेकंड सॅटरडेला सुट्टी असते, कारण तिच्या स्कूलमध्ये PTM असतं, सो त्यामुळे आज जरा निवांत होती. आणि पिहूला आज जो आपला पापडांचा चुरमा असतो ना, पापडांचा चुरा, आमच्याकडे त्याला पापडाचा फुळा <laughs> खुळा म्हणतात, पण आमचा पिहू त्याला पापडाचा फुळा म्हणतो. सो पापडाचा फुळा जो आहे त्याला मस्त दिला, त्यामध्ये तिखट मीठ थोडंसं तेल वगैरे टाकून दिलं. आणि शॉर्ट ब्रेकसाठी जे आहे पोहेच दिले. आता पिहू आजही म्हणेल काय दररोज रोज दररोज पोहे देते, पण एकट्यासाठी खरं सांगू का मला दुसरं काही करायचा कंटाळा आला होता इतक्या सकाळी, कारण मी म्हणजे कुकरही आधीच लावलं होतं, कारण डाळ भाजी करायची हे ठरलेलंच होतं. त्याला भरपूर आवडतेही, पण आज माहीत नाही कुठनं त्याच्या मनात आलं की त्याला पापडाचा फुळाच पाहिजे. सो पापडाचा फुळा केला, सर्व पटपट पटपट आवरलं आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत खाली पिहूला सोडायला. आणि ना म्हणजे तुम्हाला ही 2 मुलं असतील ना तर तुम्ही म्हणजे माझ्या भावना समजू शकतात. एका मुलाची आणि तीही छोट्या मुलांची स्कूल असली ना की इतका त्रास देतात ना. आज पिहूचंही तसंच चालू होतं, दीदीला सुट्टी, दीदी घरी मस्त मजा करेल आणि मी एकटा स्कूलला जाऊ का, असं तसं कसं तरी त्याला लाडावून वगैरे जे आहे शाळेत पाठवायला तयार केलं. चला आता पिहू गेला आहे स्कूलला आणि आरोहीने थोडी सायकलिंग वगैरे केली आणि आत्ता आम्ही पटपटपट रेडी होतो आणि निघतो अकोल्याला जायला. जसं मी तुम्हाला सांगितलंच की आरोहीच्या स्कूलमध्ये PTM आहे, पिहूला पण स्कूलचा एक युनिफॉर्म आहे जो घ्यायचा बाकी होता, ट्रॅकसूट वगैरे तोही घ्यायचा आहे. आणि आणखी माझी बरीचशी कामंही बाकी आहेत, जसं पोळ्या करायच्या आहेत, भांडे घासायचे आहेत, त्यानंतर रेडी व्हायचं आहे. म्हणून चला आता तुम्हाला भेटते मी डायरेक्ट अकोल्याला. आरोहीच्या स्कूलमध्ये गेलो, तिथं PTM attend केली आणि त्यानंतर आता पिहूची स्कूल सुटणार आहे 11:30ला. तोपर्यंत आम्हाला काहीतरी टाइमपास हवा होता, म्हणून जे आहे आम्ही आलेलो आहोत DMartमध्ये. पण हा आमचा टाइमपास आरोहीच्या पप्पांचा मात्र चांगलाच खिसा खाली करणारा असतो. आज मुलं सोबत असल्यामुळे मला तर दुसरीकडे कुठं भटकताच येत नाही. आरोहीचे पप्पा ॲक्च्युली गेलेले आहेत पिहूला आणायला आणि आरोहीचं जे आहे असं पूर्ण dmart जे आहे हुंदळून काढणं चालू आहे.
काही नाही, फक्त स्टेशनरी पाहायची, थोड्याफार क्लिप्स वगैरे पाहायच्या, असं तसं जे आहे तिचं चालू असतं. आणि मग हे बघा आता इथे फोर्स चालू होता, इतका मोठा स्केच पेनचा बॉक्स तिला हवा होता आणि आणखीही बऱ्याचशा गोष्टी हव्या होत्या. सो तिला जे जे पाहिजे ते ते सर्व तिने घेतलं आणि तोपर्यंत मी तिच्या मागे मागेच होती. पण आता आरोहीचे पप्पा आले पिहूला घेऊन आणि त्यामुळे आता दोन्ही मुलं त्यांच्यासोबत असल्यामुळे मीही जरा जे आहे म्हणजे माझ्या कामाच्या वस्तू पाहत होते. आणि माझ्या कामाचं काय असतं म्हणजे किचनसाठी काहीतरी नवीन दिसतं का, काहीतरी नवीन घेता येतं का, किंवा प्राईज वगैरे चेक करणं वगैरे, पुढची प्लॅनिंग मागची प्लॅनिंग ते सर्व जे आहे माझं चालू असतं. आणि हे तिघं मला चिडवत असतात, हिला कुठेही न्या, ही फक्त घरासाठीच काही ना काही पाहत असते, असं जे आहे त्यांचं म्हणणं असतं. पण बाईला आणखी दुसरं पाहिजे तरी काय नाही का. आणि बघा मी जे इडलीचं पात्र आणलं ना, इडलीची कढाई आणली, सेम तशी कढाई DMartमध्ये सुद्धा होती आणि सेम प्राईजमध्ये होती. पण त्यापेक्षाही एक चांगली गोष्ट म्हणजे त्याला हँडल वगैरे मस्त होती. तर DMartमध्ये आलो आणि सॉफ्टी वगैरे काही खाल्ली नाही, असं तर होतच नाही, त्यामुळे मस्त सॉफ्टी वगैरे खाल्ली. आणि त्यानंतर म्हणजे बरीचशी शॉपिंग करायची होती, पण माहीत आहे का म्हणजे नर्सरी दिसली आणि प्लीज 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 करून करून इतकं नवऱ्याला इरिटेट केलं की त्यांना इथे थांबावंच लागलं. नवीन नवीन भरपूर प्लांट त्यांनी आले होते, तुम्हाला म्हणजे दिसतच आहे तिथं जो ट्रक आहे तो उभाच आहे, त्यांचे प्लांट्स म्हणजे चालूच होतं ट्रकमधनं खाली काढणं. आणि त्यात मला हे जास्वंदाचं फूल दिसलं, इतकं मस्त येल्लो आणि मोठंच्या मोठं. सो ते एक प्लांट घेतलं. खरं तर एक प्लांट घेऊन मनही भरलं नाही, पण पहिल्यांदा नवऱ्याने प्लांट घेऊन दिलं याचा आनंद भयंकर होता. आणि आणखीही ते एक दोन घेऊन दिले, द्यायला तयार होते, पण म्हटलं चला बोट दिलं तर हात पकडायला नको, नाहीतर पुढच्या वेळेस गाडी थांबवणारच नाहीत पुन्हा, म्हणून एकच प्लांट घेतलं. आणि त्यानंतर पुन्हा मुलांची शॉपिंग.
चला आलोत बाबा फायनली घरी. बाहेर असलं ना तर खरंच असं वाटतं कधी एकदाची घरी जाते कधी नाही. मला तर असंच होऊन जातं, म्हणजे घरी असलं ना एक्सायटेड असते बरं का, की हा मार्केटमध्ये जायचं. मार्केटमध्ये गेलं की कसं नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात, मग पुढची प्लॅनिंग आपली होत असते, हे घ्यायचं ते घ्यायचं आणि बऱ्याचशा गोष्टी. पण बाहेर गेलं ना मला तरी असं वाटतं की मी कधी एकदाची घरी जाते. इतकी इरिटेट होऊन जाते ना आजकाल, मी बाहेर गेले ना लगेच इरिटेट होऊन जाते. असं वाटतं बाबा आपण भलं आपलं घर भलं आपली कामं भली, खरंच असं वाटायला लागतं. घरची कामं परवडली पण बाहेर फिरणं नको. DMartमध्ये गेलं ना म्हणजे एक्स्ट्राचा खर्च हा होतच असतो, तुम्हाला माहीत आहे. तर तसं तर काहीही गरज नव्हती जायची तरी गेलो. आणि कामाचं काय तर <laughs> एक दोनच गोष्टी आणल्यात आणि बिनकामीचं नेहमीप्रमाणे घेऊन आलो. बिनकामीचं म्हटलं म्हणजे ना, म्हणजे आरोहीचे पप्पा तरी असे म्हणतात बघा, मुलांना त्या गोष्टी लागतातच नाही, हा त्यांना खायला प्यायला लागतं, तू नाही म्हणत जाऊ नको. आणि मला असं वाटतं काय किती ह्या गोष्टी नुसतं खाण्यापिण्याच्या, म्हणून मी नाही नाही म्हणजे आरोहीचे पप्पा ट्रॉलीमध्ये टाकत जातात, मी काढत जाते, ते टाकत जातात, मी काढत जाते, असा ना आमचा खेळ DMartमध्ये चालू असतं. आणि माझं कसं म्हणणं असतं का मी तुम्हाला म्हणते की मला ही भरणी घेऊन द्या किंवा एखादं होम डेकोरचं आयटम घेऊन द्या, तुम्ही मला घेऊन देत नाही. आणि ह्या खायच्या प्यायच्या गोष्टी तुम्ही किती घेता, तेच ते चॉकलेट आणि तेच ते बिस्किट आणि त्याच सर्व गोष्टी, पण त्या गरजेच्या आहेत असं त्यांचं म्हणणं असतं. आणि शेवटी ते तिघं एक होतात आणि मी एकटी होते. शेवटी मी हात जोडते, ठीक आहे बाबा तुम्हाला घ्यायचं ते घ्या, मला घेऊन द्यायचं असेल घेऊन द्या, नका घेऊन द्यायचं असेल नका घेऊन देऊ. बरं चला, मी काय महत्त्वाचं आणलं ते तुम्हाला दाखवते आता. खरं तर मागच्या वेळी ज्या 2 भरण्या आणल्या ना, मला तशाच 2 भरण्या हव्या होत्या. <laughs> खूप रिक्वेस्ट केली पण काही मिळाल्या नाही. पण तरी हा एक जार मी घेऊन आलेली आहे. आणि हा कशासाठी घेऊन आली तर मी ना डिटॉक्स वॉटर नेहमी पित असते, कधी शेअर तुमच्यासोबत केलं नाही मी, कारण ना म्हणजे असं काहीतरी असलं ना की शेअर करावं छान वाटतं बरं का. पण नेहमी ना मी, कारण माझ्याकडे ग्लासचा जार नाही आहे किंवा म्हणजे काहीच नाही, अशी बॉटल वगैरे काही नव्हती दाखवण्यासाठी. आणि स्टीलच्या ग्लासमध्ये काय दाखवणार, ग्लासेसही आहेत माझ्याकडे तर इतके छोटे छोटे आहेत, जे मोठे ग्लासेस होते तेही मी फोडले. पण खरंच खूप आवडली मलाही आणि खूप दिवसाची हवी होती, खूप दिवसाची हवी होती. मागच्या वेळेस गेली ना तेव्हा ही नव्हती. आणि जे जार असतात ना काचेच्या भरण्या, ज्या एअरटाईटवाल्या होत्या ना त्याही मागच्या वेळेस नव्हत्या. आणि तेव्हा म्हणजे आरोहीचे पप्पा तयारही होते घ्यायला की तुला पाहिजेत ना, मला 4 हव्या होत्या त्या घेऊन घे, पण पूर्ण शोधलं त्या काही मिळाल्या नाहीत. आणि ज्या मोठ्या घेऊन आली ना मग मी तेव्हा मी जरा कन्फ्यूज होते की त्या मला म्हणजे जास्तीच्या हव्या आहेत की नाही, म्हणून हो नाही करता करता मी फक्त 2च घेऊन आले. पण यावेळेस त्याही होत्या ह्याही होत्या आणि आरोहीचे पप्पा एकही घेऊन द्यायला तयार नव्हते. पण जाऊ द्या, हे मिळालंय मला आणि हे माझ्यासाठी फार युजफुल असणार आहे. कारण तुम्हाला माहीत आहे मी खूप काही काही म्हणजे पिण्याचे गोष्टी ज्या आहे बनवत असते, ज्या मला भरपूर आवडतात, ज्या हेल्थसाठी खूप बेनिफिशियलही असतात. सो हे आणलं एक महत्त्वाची गोष्ट मी फक्त DMartमधनं. आणि एक हा टॉवेल आणला, टॉवेल नाही टॉल, चारू सांगते ना मला, मी तर टॉवेलच म्हणत असते. बरं चला, हा टॉवेल आपल्या भाषेमध्ये हा ना, आपण जेव्हा ओले केस म्हणजे हेअर वॉश करतो, केस ओले असतात तेव्हा तो पॅक करण्यासाठीचा असा हा टॉवेल आहे आणि मस्त आहे. मला खूप दिवसापासून माझ्या विश लिस्ट होता मीशोवर, मला घ्यायचा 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 आणि समथिंग याच प्राईजमध्ये होता, 100 120 वगैरेच्या प्राईजमध्ये हा होता. आणि बरेच दिवसाचं माझं चालू होतं घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, पण <laughs> मुहूर्त काही लागेच ना, लागतच नव्हता. आणि फायनली मला मिळालेला आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवते आहे, म्हणजे दाखवते आहे म्हणजे मी स्वतःच पहिल्यांदा ट्राय करते आहे बरं का. तर हा असा काहीतरी आहे बहुतेक. सर्व हेअर जे आहेत मस्त पॅक होतात आणि हा इथे काहीतरी असा लावायचा असतो, इथे क्लिप आहे याला, असं समथिंग काहीतरी आहे हे. सो 100लाच पडलेला आहे हा. आणि जर तुमच्याकडनं dmart असेल तर ठीक, नाही तर मी ना एक मीशोवर पण हे खूप छान आहे, त्याची लिंक ना डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. सो फक्त ह्या दोन गोष्टी ज्या आहे महत्त्वाच्या होत्या. आणि काही मसाले वगैरे घेऊन आली. कस्तुरी मेथी खूप दिवस नव्हती. आणि एकदा म्हणजे माझं कसं असतं, दर महिन्याला बोलवते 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 एखाद्या वेळेस विसर पडला की मग ती विसरच पडत जात होतं. जवळपास 3-4 महिने झाली माझ्याकडे कस्तुरी मेथी नव्हती. आणि आमच्याकडे या मेथीच्या पुऱ्या खूप जास्त आवडतात. आलूच्या भाजीमध्ये, कोणत्याही भाजीमध्ये, मसाल्याच्या भाजीमध्ये ही मेथी टाकलेली सर्वांना भयंकर आवडते. सो फायनली मला आज दिसली म्हणून आठवण आली. सो हे पॅकेट घेऊन आली आहे. आणि राख्या घेऊन आले. राख्याचं एक पॅकेट दिसल्या छान राख्या तिथे. सो अशी जी आहे छोटी मोठी शॉपिंग आज DMartमध्ये केलेली आहे. मुलं नसली ना सोबत की मला बऱ्याचशा गोष्टी घेऊन मिळतात, पण मुलं असली ना की त्यांचं चालतं, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, मग माझं सर्व म्हणजे पाठीमागे राहून जातं. बरं चला, DMartचं म्हणजे मनासारखी शॉपिंग जरी झालेली नसली तरी आज बघा मला मस्त असं एक प्लांट मिळालेलं आहे घेऊन, तेही पहिल्यांदा. हो खरंच तुम्हाला इतकं सर्व गार्डन दिसतंय ना, यातलं एकही प्लांट,
सगळे पाच बापांनी घेऊन यायचं मला.
सर्व प्लांट जितके प्लांट दिसतात ना, एकही प्लांट माझ्या मिस्टरांनी मला घेऊन दिलेलं नाही. बघा किती पप्पाचा फुंडका येतोय त्याला. असं सांगू नको बोलतो, असं सांग की सर्व प्लांट्स माझ्या पप्पांनी घेऊन दिलेले आहे, पण यातलं एकही प्लांट याच्या पप्पांनी नाही घेऊन दिलेले. हे सर्व प्लांट्स माझ्या मम्मीने घेऊन दिलेले आहेत. <laughs> झूट नाही बोलायचं, पण पहिल्यांदा आज खूप आवडीने जे आहे त्यांनी मला हे हिबिकसचं प्लांट घेऊन दिलं आणि फक्त 50 रुपयाला हे इतकं मोठं आणि इतकं हेल्दी प्लांट मला मिळालेलं आहे. आणि फूल बघा तुम्ही, इतकं सुंदर आहे ना, आणि याला कळ्या पण भरपूर आलेल्या आहेत, मस्त हेल्दी प्लांट आहे.
मम्मा
आणि ॲक्च्युली त्यांनी 70 सांगितलं होतं, पण मी त्या बार्गेनिंग करून करून त्यांच्याकडनं 50 रुपयाला हे प्लांट घेतलेलं आहे.
म्हटलं
आणि त्याहून जास्त एक्सायटेड आहे मी तुम्हाला एक प्लांट दाखवण्यासाठी.
हो
सो ते मी आल्याबरोबर बघा इथे पाण्यात टाकलं आणि हे आहे मॉन्स्टेरा.
मॉन्स्टेरा.
आता हे प्लांट मी आणलेलं आहे <laughs> चोरून. ॲक्च्युली आम्ही पिहूचा ड्रेस घ्यायला गेलो ना, तिथे साईडला मॉन्स्टेराचं भलं मोठं मस्त वेल चढलेला होता आणि त्याला पाहून तर बापरे, मी इतकी आनंद, म्हणजे मला इतकी खुशी झाली मी शब्दात नाही सांगू शकत. कारण आमच्याकडे मॉन्स्टेरा जास्त दिसत नाही. इव्हन नर्सरीमध्ये तुम्ही विकत घ्यायला गेले ना तरी मॉन्स्टेरा, ब्रोकन हार्ट हे प्लांट दिसत नाहीत. आणि तिथे मला इतकं मोठं वाढलेलं दिसलं आणि मग आता इतकं मोठं दिसलं तर चान्स तर मी सोडणारच नाही, म्हणून जे आहे ना मी कटिंग घ्यायला लागले आणि त्या दुकानदाराच्या ना लपून लपून कटिंग घेत होते. पण जेव्हा त्यांनी बघितलं ना तेव्हा त्यांनीच मला म्हटलं, ताई घ्या ना घ्या ना, खाली ना खूप छान छान म्हणजे नवीन ब्रांचेस आलेले आहेत, तुम्ही त्या घ्या मुळासहित, म्हणजे लगेच जगतील. मी तिथनं एक नाही दोन नाही चांगले 4-5 मॉन्स्टेराच्या कटिंग्स जे आहेत घेऊन आलेली आहे. आणि जेव्हाही मी अशी कटिंग वगैरे घ्यायला जाते ना, चोरायला जाते ना, मी तिघींचा विचार करत असते, माझा, माझ्या आईचा आणि माझ्या मैत्रिणीचा. तिघींसाठी कटिंग घ्यायचा जो आहे प्रयत्न मी करत असते. बरं चला, सो अशी होती ही आमची शॉपिंग. प्लांटची पण शॉपिंग झाली, प्लांटची चोरी पण झाली, म्हणजे उघड उघड चोरी. हा
अरे मम्मा, हे तू दाखवलं की नाही?
दाखवलं दाखवलं. आरूला पण खूप आवडलं. हा जार मस्त आहे. चला आता उद्याचा
या जारमध्ये काय असते? ज्यूस पित ते.
तुला नाही देणार मी दूध प्यायला.
Juice strawberry.
Strawberry, हां स्ट्रॉबेरी आपल्याकडे नाहीच आहेत मार्केटमध्ये.
हां टाकशील काय? कोणते फ्रूट आहे?
डिटॉक्स वॉटर बनवणार मी यामध्ये.
मामा
बरं चला, आता खूप थकले मी, खरंच खूप थकले. आता कामं पण आवरायची आहेत, कारण आम्ही आरोहीच्या स्कूलमध्ये अगदी सकाळी
थोडी तारीफ तर कर माझी, थोडी तारीफ तर कर. मला स्कूलमध्ये आता तुम्ही घरी जात होते, मला स्कूलमध्येच थोडं काही कोण बोल.
माझी तारीफ कर मम्मा, बड़ी मेहनत लगी है, 2 सालों बाद इतनी इज्जत कमाई है मम्मा, तारीफ कर. 2 सालों बाद मैम ने मेरी तारीफ की है मम्मी.
बरं
कुणाचं काय कुणाचं काय?
बरं, आता आरोही सांगते म्हणून आरोहीची थोडीशी तारीफही करते.
अरे सांगतो मामा, असं सांगत नसतात व्हिडिओज मध्ये.
बरं, आरोहीच्या टीचरने आरोहीला छान स्तुती केली आरोहीची. छान आहे स्टुडंट, खूप छान आहे. काय आहे ग आणखी?
ते मलाच विचारतो.
हां, टीचर बोलला स्टुडंट छान आहे, अभ्यासात छान आहे. तिला ॲन्सर द्यायची खूप खूप एक्साइटमेंट असते. ॲन्सर ती इतकी छान देते. टीचरच्या याच्यात सांगते, आरोही स्टुडंट खरंच खूप छान आहे. तिला ना एखादा टॉपिक कळला ना तर ती इतकी एक्सायटेड असते आणि ॲन्सर देताना तर इतकी छान ॲन्सर देते ती, म्हणजे इतकी खुश असते ती. तिला पाहून मलाही खूप छान वाटतं. आणखी
इसी बात पे मुंह मीठा कर.
अशा काहीतरी आरोहीच्या मॅमच्या रिॲक्शन होत्या. यापेक्षा बऱ्याच होत्या, पण मी आता अर्ध्या विसरली. बरं चला, आता ह्या सर्व पसारा आवरते आणि इतरही कामं आहेत माझी, कारण सकाळी 9 वाजता आम्ही घरातनं निघालो होतो, 5 वाजता आता आम्ही घरी आलेलो आहोत. कमी असते आणि या सर्व.
मी माझ्या मॅचेससाठी ही छान बॅट घेतलेली आहे. या बॅटची प्राइस आहे 2000 रुपीज, जे आम्ही चीमा स्पोर्ट्समधून घेतलेली आहे.
बरं चला, आज काही मुलं मला व्यवस्थित ब्लॉगही बनवू द्यायला तयारच नव्हते. काही क्लचर्स पण घेऊन आले आणि त्यांच्या गडबडीतनं म्हणजे क्लचर्स दाखवायलाही विसरले. खूप मस्त क्यूट क्यूट क्लचर आहेत, कधीतरी दाखवेल मी तुम्हाला. हा जार वॉश करून झाला आणि आता मला बनवायचं आहे डिटॉक्स वॉटर. त्याला अल्कलाईन वॉटर असंही म्हणतात आणि हे वॉटर ना आपल्या हेल्थसाठी खूप जास्त बेनिफिशियल असतं. आधी ना मी फक्त जिरा पाणी वगैरे, निंबू पाणी म्हणजे सहद वगैरे टाकून हेच प्यायची, पण आता मी ना म्हणजे डिटॉक्स वॉटरवर स्वतःला स्विच केलेलं आहे, कारण ते खरंच खूप जास्त बेनिफिशियल असतं. बनवायला अतिशय सोपी. यासाठी काकडी, बीट, निंबूचे काही तुकडे, अद्रकचे काही तुकडे, पुदिना आणि आपला जो सांबार असतो म्हणजे कोथिंबीर म्हणता तुम्ही त्याला, आम्ही सांबार म्हणतो आमच्या विदर्भ भाषेत, किंवा तुम्ही मग त्यामध्ये काही फ्रूट्ससुद्धा ॲड करू शकता. सो हे सर्व पदार्थ बघा या जारमध्ये टाकते आहे मी. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि कमीत कमी म्हणते कमीत कमी 7-8 तास हे असंच ठेवायचं. नंतर थोडं थोडं पाणी सिप सिप करत जे आहे पीत जायचं. आणि आता याचे फायदे सांगते बघा. डिटॉक्स त्याचं नावच ते आहे. आपल्या शरीरातले जे काही टॉक्झिक घटक असतात ते या पाण्यामुळे ना बाहेर पडण्यास मदत होते. आपलं पाचन सुधारतं, आपण हायड्रेटेड राहतो. त्यानंतर आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठीही हे पाणी खूप जास्त बेनिफिशियल आहे. आणि आता मी जरा स्वतःकडे जरा जास्त लक्ष द्यायला लागलेली आहे, म्हणून जे आहे नवीन नवीन वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करते आहे आणि तेच मी जे आहे आता तुमच्यासोबतही शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हीही जरा मोटिवेट व्हाल आणि माझ्यासारखी जे आहे स्वतःची काळजीही घ्याल. बरं चला, स्वतःची काळजी तर घेऊन झाली, आता प्लांटचीही जरा काळजी घेते म्हटलं. सो मी ना जो आपला निंबाचा पाला असतो, कडू निंबाचा, तो चांगला उकळून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चम्मच हळद घातली आणि तो जो आहे आता मी जास्वंदावर स्प्रे केला, कारण माझ्या जास्वंदावर मिलीबगचा अटॅक झालेला आहे. आणि 2-3 दिवसापूर्वीच मी तुम्हाला सांगितलं की आता 8 दिवस जे आहे मी अशा प्रकारे स्प्रे करणार आहे, जेणेकरून सर्व मिलीबग्स म्हणजे समूळ जे आहेत नष्ट व्हावेत. आणि त्यानंतर एक जे व्हाईट कलरचं प्लांटर बघितलं तुम्ही, खरं तर त्यामध्ये झेड प्लांट होतं. झेड प्लांटची तर पाहिजे तशी वाढ नाही झाली, पण त्यामध्ये इतरच प्लांट जास्त वाढलेत, सो ते वगैरे कट केलेत. आणि चला आता ना एक मस्त झटपट बनणारी आणि मुलांना अतिशय आवडणारी अशी recipe शेअर करते. म्हणजे सायंकाळच्या छोटे भुकेसाठी तुम्ही ही मुलांना देऊ शकता आणि तुम्हीही जर जास्तच हेल्थ कॉन्शियस नसाल तर तुम्हीसुद्धा खाऊ शकता, म्हणजे वजनाचं तुम्हाला टेन्शन नसेल तर. सो इथे मी 2 ब्रेड घेतल्या, माझ्याकडे काही पिझ्झा सॉस नव्हतं, सो मी त्यावर शेजवान चटणी जी आहे स्प्रेड केली, कांदा, थोडीशी शिमला मिर्च, थोडीशी जी आहे टोमॅटो वगैरे स्प्रेड केले, थोडंसं पनीरही होतं घरात, त्याचे बारीक तुकडेही स्प्रेड केलेत. आणि त्यानंतर मस्त जे आहे त्यावरनं चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, थोडा चाट मसाला अशा बऱ्याचशा गोष्टी घातल्यात. आणि आत्ता त्यावर घातलेला आहे मोझरेला चीज. फक्त 3 मिनटं जे आहे छान झाकून ठेवलं आणि 3 मिनटात जे आहे मोझरेला चीज वगैरे मस्त वितळलं. जास्त वेळ ठेवायचं नाही बरं का, नाहीतर ब्रेड खालून जळून येते. सो अशा प्रकारे हा जो आहे आमचा ब्रेड पिझ्झा म्हणू शकता तुम्ही, बनवून तयार झाला. सायंकाळच्या छोट्या भुकेसाठी बेस्ट ऑप्शन आहे, मुलं मस्त आवडून खातात. आता सर्व हेल्दी आहे, जर चीज आणि ब्रेड तेवढं सोडलं तर, पण खरंच खूप जास्त डिलिशियस आहे आणि हेल्दी पण आहेच बरं का. मुलांना तुम्ही आठवड्यातनं एकदा हे आरामात बनवून देऊ शकता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप कमी वेळेत बनवून तयार होतं. सो चला तर आता मग आम्ही आमचा हा ब्रेड पिझ्झा एन्जॉय करतो आणि तुम्हाला उद्या भेटतो अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.